नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे एन फॉर निलेश. आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, व्हिडिओ बघताय ना आणि बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझं बॅकग्राऊंड, मी आलेलो आहे शेतावर. सो आता सीझन कसला आहे तर आंब्यांचं. सो आमच्या शेतावरती जे आंबे आहेत, जास्तीत जास्त आमच्याकडे केसरची झाडं आहेत, केसर मँगो आहे. सो ती केसरची झाडं तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की राबणीची तयारी कशी करतात. आता आमच्याकडे राबणी बोलतात, तुमच्याकडे माहिती नाही काय बोलत असतील, भाजणी बोलतात, राबणी बोलतात. सो आमची अजून राबणी बाकी आहे, तर ती मी करण्यासाठी आलेलो आहे. सो तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला मी थोड्याच वेळात मँगो ट्री दाखवणार आहे. केसरचे मँगोचे छोटी छोटी झाडं आहेत, पण त्यांना की खूप सारे आंबे आलेले आहेत, ते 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 तुम्हाला दाखवणार आहे मी. मित्रांनो बघू शकता, हे आहे केसर आंब्याचं झाड. हे बघा किती आंबे आलेले आहेत केसर झाडाला. हे बघा, हे सगळे साधारण एक दहा ते पंधरा दिवस अजून लागतील चांगले मोठे होण्यासाठी आणि पिकण्यासाठी. एक पंधरा दिवसानंतर पिकायला सुरुवात होईल. हे बघा इकडे आतमध्ये पण आहेत आंबे. हे बघा, हे आहे केसरचं झाड. आणि सोबतच तुम्हाला दाखवणार आहे एक लोणच्याचा आंबा, लोणच्याचा आंबा ज्याचं नाव आहे राजापुरी. सो तो एक आंबा तुम्हाला दाखवणार आहे. हे तर एक पहिलं झाड आहे. अशी आपल्याकडे जवळजवळ एक सात ते आठ झाडं आहेत, त्या झाडांना आंबे आलेले आहेत. आणि असे पाच ते पाच ते सहा झाडं आहेत, त्या झाडांना ह्या वर्षी आंबे आलेले नाहीत. तर ती मी सगळी झाडं तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच तुम्ही इकडे बघा, हे बघा इकडे, हा बघा, हा आहे राजापुरी आंबा. हा बघा, हा आम्ही याचं लोणचं बनवतो आहे. हा बघा, याची साईज अजून मोठी होते, पण प्रत्येक वर्षी ते येतात ना, त्याच्यामुळे ह्या वर्षी त्याची साईज थोडीशी लहान आहे. तुम्ही बघू शकता इकडे आतमध्ये पण आहेत. पण साधारण हा एक आंबा एक ते दीड किलोचा होतोय. म्हणजे तुम्ही एक विचार करू शकता की त्याची साईज किती मोठी असेल. हा आहे लोणच्याचा आंबा. तर चला मित्रांनो, जाऊया आपण विहिरीकडे, बघूया विहिरीची काय अवस्था झालेली आहे ती. खूप दिवसानंतर मी पण बघतोय, तुम्हाला पण दाखवतोय. हे बघ, इथे झा ही लाकडं आहेत, फाट्या फाट्या फोडून ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण पावसाळ्यामध्ये जाळण्यासाठी उपयोगी होत उपयोग पडतो त्याचा. सो हे बघा, इथे एक पेरूचं झाड पण आहे. ते पाणी नसल्यामुळे कसं ते पूर्ण सुकून गेले झाड. इथे बघा, हा आहे कढीपत्ता, त्याचं पण खूप मोठं झाड आहे, पण ते पण पाण्याअभावी पूर्ण सुकलेलं आहे. हे बघा, सो चला तर मित्रांनो, थेट जाऊया आमच्या विहिरीकडे. चला तुम्हाला घेऊन चाललो आहे मी आमच्या विहिरीकडे. बघूया विहिरीमध्ये काय पाणी आहे का, तिची अवस्था कशी झालेली आहे. कारण मी खूप दिवसानंतर आलेलो आहे. दिवस नाही म्हणता येणार, महिने म्हणता येतील. हे बघा, इथे कीटकनाशकांचं हे बॉटल्स आहेत, हे वर्षानुवर्षाचे इथे पडलेले आहेत. इवन इथं हा स्प्रे पंप आहे. आणि इकडे आमची आहे विहीर. हे बघा, ही आहे आमची विहीर. हे बघा. ओ आहे आहे पाणी आहे, पाणी आहे. हे बघा, पाणी पण आहे त्याच्यामध्ये. ओके, ॲक्च्युली कोटिंग व्यवस्थित केली नाही आहे ना, त्याच्यामुळे ही अवस्था झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिकडनं धूर येतोय, कारण तिकडे पण कोणीतरी राबणी केलेली आहे. आता त्यांनी पेटवून दिले, म्हणजे राबणी चालू आहे इकडे. आता आमची पण राबणी बाकी आहे. हे बघा, ही आहे आमची विहीर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे समोर एक मोठं झाड दिसतंय आंब्याचं, ते आहे हापूस आंब्याचं झाड. पण अनफॉर्च्युनेटली this year mango हापूस आंबे आपल्याला खायला मिळणार नाही, कारण ह्या वर्षी खूप कमी आलेले आहेत. तुम्हाला इथून क्वचित कदाचित दिसणारसुद्धा नाहीत, एवढे कमी विरळ प्रमाणात आलेले आहेत आंबे, हापूस आंबे. आपल्याला ह्या वर्षी केसर आंबे खायला मिळतील, पण हापूस आंबे ह्या वर्षी आपण खूप मिस करणार आहोत. सो हे खूप मोठं झाड आहे हापूस आंब्याचं. हे एक झाड आहे आणि एक दुसरं एक झाड आहे, ते सुद्धा दाखवतो मी तुम्हाला. आहे आमचं शेतावरचं घर, ते सुद्धा तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो. तर जाऊया आपण थेट घरामध्ये, बघूया घरामध्ये काय काय आहे. मध्ये ओके, हे आहे आमचं छोटं ट्रॅक्टर. हे बघा, हे ट्रॅक्टर. इकडे हे पलंगावरती हे सगळं सामान वगैरे ठेवले बघा, पाण्याच्या बॉटल्स, तिकडे पाईप आहे पाण्याचा, ही वायर आहे इकडे, आणि इकडे चूल करून ठेवले बघा शेतावरती. इमर्जन्सी भाजी किंवा जेवण बनवण्यासाठी ही आहे चूल. आणि इकडे आहे माळा, हा आहे घराचा माळा, त्यावर सुद्धा आपण काही वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. आणि इकडे आहेत आमची शेतं, हे बघा. आणि हे आहे काजूचं झाड.
चला तर मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन जात आहे आता दुसरीकडे केसरचे आंबे आहेत ते सुद्धा दाखवतोय मी तुम्हाला. आणि एक तुम्हाला एक मी फळ दाखवणार आहे. त्या फळाला तुम्ही काय बोलता किंवा तुमच्या अ, कडे त्या फळाचं नाव काय आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये अ, सांगू सांगू शकता. हे बघा, हे फळ आहे ते. ओके. अ, याला आमच्याकडे अळवं बोलतात, अळवं. हे ज- अ, आता हे ग्रीन कलरचं आहे, हे ग्रीन कलरचं आहे. जेव्हा तो पिकतो तेव्हा ते ब्राऊन कलरचं आणि अगदी अ, आंबट आणि गोड अशी त्याची चव असते. सो मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा अ, त्याला काय बोलतात. हे बघा, हे त्याचं झाड पण बघा तुम्ही, किती मोठं आहे झाड. हे मोठं झाड आहे. तर मित्रांनो, फायनली आपण वरती अ, जिथे आंब्यांची झाडं होती तिथे आलेलो आहोत. हे बघा, इथे एक छोटं आंब्याचं झाड आहे, त्याच्या बॅक साईडला मोठं झाड आहे. हे बघा, इथे एक झाड आहे. अ, तिकडे खाली अ, तिकडे त्या कॉर्नरला लेफ्ट हँड साईडला एक झाड आहे, मिडलला आहे, त्याच्यानंतर राईट हँड साईडला पण आहे. इकडे आहे अ, काजूचं झाड. हे बघा, हे काजूची झाडं आहेत. आणि ही दोन झाडं आहेत, म्हणजे हे आहेत हुकुम का इक्का, हे आहेत हुकमाचे एक्के. आणि बघा, हे झाड लहान आहे पण आंबे बघा तुम्ही. सो मित्रांनो, अ, साधारण तुम्हाला मी सगळे आंबे दाखवलेले आहेत. आणि हे बघा, इथे ही गवार लावली होती. गवार सध्या आता पाणी नसल्यामुळे पूर्ण सुकून गेलेली आहे. सो हे एक आहे मोठं काजूचं झाड आहे. हे बघा, हे मोठं काजूचं झाड आहे इथे. आणि इकडे अ, पेंढा ठेवला आहे. तो आता पेंढा आम्हाला तिकडे अ, पेंढा हा राबणीसाठी यूज करायचा आहे. त्याच्यातला काही पेंढा बैलांसाठी अ, घरात ठेवून द्यायचा आहे पावसाळी. हे बघा, हे सगळा पेंढा आहे इकडं. हा सगळा पूर्ण त्या राबणीमध्ये पेटवून द्यायचा आहे. हे बघा, आणि इव्हन इथं तुम्ही बघू शकता ही मोठी झाडं आहेत. ही रायवळ आंब्याची झाडं आहेत. याला पण खूप आंबे आलेत, रायवळ आंबे आलेले आहेत. हे बघा, मोठी झाडं आहेत. या इथे खळं आहे, खळं पण दाखवतो दाखवतो मी तुम्हाला.
हे बघा, हे आहे आमचं खळं आणि मोठं झाड आहे आंब्याचं. खूप मोठं झाड आहे आणि खूप जुनं आहे. हे आमच्या आजोबांनी लावलेलं होतं. आणि आता आपण एक्झिट होणार आहोत आपल्या वाडीमधून. हे आहे आपलं गेट आहे, एक्झिट गेट आहे. ह्या गेटमधून एक्झिट झाल्यानंतर आपण हे सगळे बघा, इकडे ही आमची शेतं आहेत. हे एक शेत आहे, त्याच्यावरचं हे बघा, हे पूर्ण परिसर, ही आमची सगळी जमीन आहे. हे बघा, इथे मोठं हे करवंदीचं झाड आहे आणि आता आहेत करवंद, म्हणजे करवंदाचं सीझन आहे. सो ब बघूया आपण करवंद आलेली आहेत का. ओके, करवंद तर आलेली आहेत पण अजून पिकली नाहीत. हे बघा, एक टेस्ट करून बघूया बरं कसा लागतो. मस्त एकदम नमक वगैरे टाकून मस्त लागलं असतं, पण पिकल्यानंतर अजून छान लागतात, गोड मस्त. तर हे होतं आमचं करवंदीचं झाड. हे आमचंच आहे करवंदीचं झाड. <laughs> ओके, हे बघा, हे एक आमचं शेत आहे मोठं आणि त्या शेतामध्ये तो बोरवेल आहे, पण त्या बोरवेलला पाणी लागलं नाही, त्याच्यामुळे तो असाच ओस पडलेला आहे. तिकडे एक मोठं बाजूला शेत आहे, त्याच्यानंतर हे एक आहे आमचं शेत. हे बघा, इथे सुद्धा राबणी झालेली आहे. आत्ता तिकडं पुढं आई आणि सगळेजण राबणी करतायत. आता मी सुद्धा तिकडे चाललो आहे. तर इथं आता आम्हाला राबणी करायची आहे. तिथं उंदराचा वाकीर आहे, तो सगळा इथं सुदाम आहे, तो सगळा उंदराचा वाकीर आम्ही तिकडं बांधावर टाकणार आहोत. तिकडे बांधावर पूर्ण टाकून देणार आहोत. कारण कसं आहे ना, मग हे जर ठेवलं तर मग याच्यातून गवत गवत जास्त येतं ना आई. हे ढीग आहेत ते पूर्ण आम्ही इथून काढणार. ते ढीग काढल्यानंतर इथं ह्या काठ्या आहेत, त्याचा एक लेअर टाकणार. त्याच्यानंतर तिकडे पेंढा दाखवला होता, तो पेंढा त्याच्यावर टाकणार आणि मग त्याच्यावर माती टाकणार आणि पेटवून देणार.
सो हा एवढा मोठा परिसर म्हणजे एवढा एरिया आपल्याला पूर्ण भाजून काढायचा आहे. इथे आपल्याला भाताची पेरणी करायची आहे. सो मित्रांनो, फायनली थोडंसं काम झालेलं आहे. हे बघा, इकडे हे काम झालेलं आहे, थोडंसं थोडंसं बाकी आहे. सो आता आम्ही जाणार आहोत घरी, कारण थोडासा अंधार पडत आहे, पडत चाललेला आहे आणि बाकीचं राहिलेलं काम आहे उद्या सकाळी लवकर येऊन, म्हणजे ऊन लागायच्या आधी सकाळी लवकर सहा वाजता किंवा साडेसहा वाजता लवकर येऊन नऊ वाजेपर्यंत हे सगळं पूर्ण आम्ही उरकून घेऊ. हे बघा, हा पूर्ण परिसर बघा तुम्ही किती छान दिसतोय. हे बघा, एवढं थोडंसं काम बाकी आहे, ते आता उद्या करू. थोडंसं शेतावरचं काम उरकून आता निघालो आहे घरी आणि घरचा व्हिडिओ एक सेपरेट बनवणार आहे. सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला जर असेच गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर बेल आयकॉनला क्लिकसुद्धा करा, कारण मी जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला इन्स्टंट नोटिफिकेशन मिळून जाईल. सो मित्रांनो, तुम्हाला जर खरंच गावाकडील व्हिडिओ आवड आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.